नमस्कार मंडळी, मी Neelima Patwardhan आणि आज फादर्स डे आहे, त्यानिमित्ताने एक गोष्ट सांगते तुम्हाला. खूप छान गोष्ट आहे, तर तुम्हाला नक्की आवडेल याची खात्री आहे. सुरू करते. एका वडिलांनी आपल्या मुलाचं अत्यंत चांगल्या प्रकारे संगोपन केलं, त्याला उत्तम शिक्षण दिलं, साऱ्या इच्छा पूर्ण केल्या. काळानंतर तो मुलगा यशस्वी माणूस झाला. एका मल्टीनॅशनल कंपनीत खूप मोठा इंजिनियर पदावरती काम करू लागला. उच्च पद, भरघोस पगार, सर्व सुखसोयी कंपनीकडून मिळाल्या. काळ पुढे सरकत गेला. त्याचं लग्न एका सुसंस्कारित मुलीशी झालं. मुलंही झाली. आता त्याचं स्वतःचं कुटुंब झालं होतं. दरम्यान वडील वयस्क झाले होते. एक दिवस त्यांना मुलाशी भेटावं असं मनापासून वाटलं आणि मग ते त्याच्या म्हणजे त्यांच्या मुलाच्या ऑफिसमध्ये गेले. तिथे त्यांनी पाहिलं की त्यांचा मुलगा एका भव्य ऑफिसचा अधिकारी झाला आहे. त्याच्या हाताखाली शेकडो कर्मचारी काम करत होते. हे सगळं पाहून वडिलांचं हृदय अगदी आनंदानं भरून आलं. अभिमानानं छाती फुलून आली. ते थेट मुलाच्या केबिनमध्ये गेले. त्याच्या खांद्यावर हात ठेवून प्रेमानं विचारलं, अरे, जगातला सगळ्यात शक्तिशाली माणूस कोण? मुलगा हसून म्हणाला, पप्पा, माझ्याशिवाय अजून कोण असणार? वडिलांना हे उत्तर अजिबात अपेक्षित नव्हतं. त्यांना खात्री होती की मुलगा अभिमानानं म्हणेल, पप्पा, जगातला सर्वात शक्तिशाली माणूस तुम्हीच आहात, कारण आज मी जो काही आहे तो तुमच्यामुळेच. त्यांच्या डोळ्यात टचकन अश्रू आले. ते हळूच चेंबरच्या दाराकडे वळले. जाता जाता पुन्हा त्यांनी एकदा मागे वळून बघितलं आणि पुन्हा म्हणाले, अरे पुन्हा सांग, जगातला सगळ्यात शक्तिशाली माणूस कोण? मुलगा म्हणाला, पप्पा, तुम्हीच आहात. जगातले सगळ्यात शक्तिशाली माणूस तुम्हीच आहात. वडील थोडे आश्चर्यचकित झाले. म्हणाले, अरे आत्ताच तर म्हणाला होतास ना की तू स्वतःच आहेस म्हणून शक्तिशाली. मुलगा हसत हसत त्यांना खुर्चीत बसवत म्हणाला, पप्पा, तेव्हा तुमचा हात माझ्या खांद्यावर होता. ज्याच्या खांद्यावर वडिलांचा हात असतो तो मुलगा तर जगातलाच नाही, साऱ्या ब्रह्मांडातला सगळ्यात शक्तिशाली माणूस असतो. ते ऐकून वडिलांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. त्यांनी आपल्या मुलाला घट्ट मिठी मारली. खरंच ज्याच्या डोक्यावर वडिलांचा हात असतो तो माणूस आयुष्यात कधीच हरत नाही. म्हणून नेहमी आपल्या आई वडिलांचा सन्मान करा. आपल्या यशामागे त्यांचाच हात असतो. संपूर्ण जग जरी तुमच्यावर जळलं तरी फक्त आईबाबाच असतात जे तुमच्या यशामध्ये अगदी मनापासून आनंद मानतात.
खरं आहे ना मित्रांनो? तुम्हालाही पटतंय का नाही? पहा, संकर्षण कऱ्हाडेंनी पण असंच सांगितलेलं आहे त्याच्या एका कवितेमध्ये की असं वाटत असेल की संकर्षण खूप अगदी आता नावाजलेलं आहे, त्याच्या एका वेळेला त्याला एवढी नाटकं मिळत आहेत, सिनेमे मिळत आहेत, त्याच्या कविता होत आहेत, असं सगळं, पण मनातून लोकं जळत असतात. पण खरा मला आनंद मिळतो तो मी घरी गेल्यावरती माझ्या पालकांकडे. तर लक्षात ठेवा, आपले आईबाबा त्यांना सगळ्यात खरा आनंद आपल्या यशामध्ये असतो. तर त्यांचा कायम आदर करा, सन्मान करा आणि फादर्स डे अगदी मनापासून साजरा करा. नमस्कार.